निर्णय झालाय, काय प्रतिक्रिया देणार?
ते काय आता Maharashtra ला माहीतच आहे सध्या काय वातावरण आहे, निकाल काय लागणार आणि कसा लागणार या बाबतीत जनते जनतेला सगळं कल्पना आहे की काय होणार आहे. आणि लोकांमध्ये असंतोष आहे, हा असंतोष लोक येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रकट करतील.
तुम्ही लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे, त्यावर शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी असं म्हटलंय की पहिले त्यांनी ग्रामपंचायत सरपंच निवडणूक लढवावी, ते जिंकवावी आणि नंतरच लोकसभा निवडणूक लढवावी असं त्यांनी म्हटलं.
हे बघा, ग्रामपंचायतीच्या त्यांनी असं म्हटलं की कोणी, मी असं ऐकलं की ग्रामपंचायत ताब्यात घ्या मग मंत्रालय ताब्यात घ्या. तर लक्षात घ्या, ग्रामपंचायतच्या निवडणुकीचा लोकसभेच्या निवडणुकीचा काही संबंध नसतो. एकोणीसशे एकोणनव्वद साली सुखदेव नंदाजी काळे जे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे आहेत ते डायरेक्ट लोकसभेला खासदार झाले होते या बुलढाणा जिल्ह्यामध्ये वासनिक साहेबांच्या विरोधामध्ये. त्यामुळे त्यांनी कोणती ग्रामपंचायत निवडणूक लढली नव्हती. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी कोणती निवडणूक लढली होती? अरविंद केजरीवाल साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी कोणती निवडणूक लढली होती? आणि माझं आमचं एक धोरण आहे, माझ्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातच अनेक ग्रामपंचायती माझ्या ताब्यात आहेत. बुलढाण्याच्या जवळ असलेली भादोला ग्रामपंचायत आहे, तिथे सरपंच माझा स्वाभिमानीचा आहे, उपसरपंच माझा स्वाभिमानीचा आहे, ती ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे. दत्तपूर अफजलपूर वाडी देऊळघाट जवळचं गाव आहे, तिथला सरपंच माझा स्वाभिमानीचा आहे, ती ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आहे. इकडे मोताळा तालुक्यात परडा ग्रामपंचायतीत सरपंच आमचा होता, आता त्यांनी राजीनामा दिला आणि दुसऱ्याला संधी दिली, ते आमचे संघटनेचे सदस्य होते, सरपंच होते. कोथळी गावामध्ये सरपंच माझ्या संघटनेचे कार्यकर्ते होते आमचे महेंद्र जाधव. आता सध्या विद्यमान शेलापूर खुर्दमध्ये उपसरपंच आमचे अतुल पाटील आहेत. तर अशा अनेक ठिकाणी शेकडो ग्रामपंचायत सदस्य आमच्या या भागामध्ये निवडून आलेले आहेत. आणि बुलढाणा तालुक्यामध्ये पंचायत समितीला आमच्या स्वाभिमानीच्या नंदिनीताई कल्याणकर त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य होत्या. माझे जीवाभावाचे सहकारी राणा चंदन जे आता वारले दिवंगत, त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढली सावळा सुंदरखेडमधून. त्यावेळी अनेक लोकप्रतिनिधी नेते म्हणायचे की हे सातव्या नंबरवर राहील, पाचव्या नंबरवर राहील, परंतु शिवसेना काँग्रेसच्या बरोबरीत त्यांनी त्या ठिकाणी मतदान घेतलं आणि एक चांगली झुंज आणि चांगली टक्कर दिली. त्यामुळे अनेक ग्रामपंचायती आमच्या ताब्यात आहे. मी तर फक्त विधानसभा बुलढाणा विधानसभेतला बोललो, जिल्ह्यातल्या अनेक ग्रामपंचायतींची यादी दिली. ज्यांना कुणाला वाटतं की आम्ही ग्रामपंचायती ताब्यात घ्याव्यात, त्यांना ताब्यात असलेल्या ग्रामपंचायतीची यादी मी देऊ शकतो. आणि शेकडो ग्रामपंचायत सदस्य आमच्या या बुलढाणा जिल्ह्यात निवडून आले, त्याची यादी मी देऊन त्यांच्या ज्ञानात भर पाडू शकतो. आणि लक्षात घ्या, या निवडणुकीचा आणि त्या निवडणुकीचा काही संबंध नसतो. अकोला जिल्ह्यातले एक आमदार आहेत, ते आता ग्रामपंचायतची निवडणूक लढले, त्यामुळं असं काही नाही आहे. आणि माझा एक स्वभाव आहे की ग्रामपंचायत निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, झेडपी असेल, इथं कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे. नाही तर काही लोकांचं कसं असतं, ग्रामपंचायतही माझी मीच लढणार, नगरपालिकेतही मीच लढणार, झेडपी मलाच लढायची आहे आणि हेही मलाच लढायचंय, सगळं माझ्याच घरात ठेवायचंय आणि माझ्याच घरातले सदस्य निवडणूक लढतील, अशी अप्पलपोटेपणाची भावना माझी नाहीये. शिवस्मा याच्या जयंती समितीचा मीच पाहिजे, याही समितीचा मीच पाहिजे, त्याही समितीचा मीच पाहिजे, अशी भावना माझ्या मनामध्ये कधीच नसते. गावगाड्यातल्या खालच्या कार्यकर्त्यांना संधी देणं हा माझा स्वभाव आहे. त्यामुळं मी ठरवून घेतलेलं आहे की मी लोकसभेच्या क्षेत्रात लढेल, बाकीच्या कार्यकर्त्यांना मी खालच्या क्षेत्रामध्ये उतरवेल. दोन हजार सात ते बारा सावळा सुंदरखेड ग्रामपंचायत सुद्धा आम्ही ताब्यात घेतलेली होती.
त्यामुळं आम्ही हे वेळोवेळी आमचं उपद्रव मूल्य असेल राजकारणातलं किंवा आमचं जे गुडविल असेल ते आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि लोकांनाही माहिती आहे. लोकांचा वाढता पाठिंबा जो आम्हाला मिळतोय त्याच्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू या जिल्ह्यामध्ये सरकलेली आहे. त्यामुळे बरं, काही लोक काय म्हणतात की रविकांत तुपकरांची काय लायकी आहे, पण आमची लायकी नाही तर मग दिवस रात्र आमचं नाव का घेता? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्हाला आमचं नाव का दिसतं, आमच्यावर टीका का करता, सातत्यानं माझं नाव का तुमच्या तोंडात येतं? तर याचाच अर्थ असा आहे की आमचा प्रवास योग्य दिशेनं सुरू आहे. गावागावात लोकांचा पाठिंबा आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय. त्यामुळं कोण काय म्हणतं याची चिंता मी करत नाही आणि कोणाचं म्हणणं सिरियस घ्यावं हे आम्हाला चांगलं कळतं. काही लोकांचं कसं असतं, सकाळी एक बोलायचं, दुपारी एक बोलायचं, संध्याकाळी एक बोलायचं. या जिल्ह्यात कुणीतरी मध्यंतरी म्हटलं होतं की मी राष्ट्रवादीचा पालकमंत्री होऊ देणार नाही, झाला राष्ट्रवादीचा पालकमंत्री, त्यात काय असतं? त्यामुळं आमचं काम लढणं, संघर्ष करणं, भांडणं आहे आणि ते काम आम्ही करत राहतो. ग्रामपंचायत ताब्यात घ्या नाही तर मंत्रालय कसं काय ताब्यात घेता? माझा मी शेतकऱ्यांसाठी मंत्रालय ताब्यात घ्यायला निघालो होतो. मंत्रालय ताब्यात घेणं म्हणजे मी सत्ता काबीज करायला निघालो नाही, ते एक आमच्या आंदोलनाचा भाग आहे. सोयाबीन कापसाचं आंदोलन असेल, नुकसान भरपाईचं असेल, दुष्काळाचं असेल, या प्रश्नावर आम्ही मंत्रालय ताब्यात घेणार होतो. नगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण करून ते ताब्यात घेण्यापेक्षा मंत्रालय ताब्यात घेतलेलं शेतकऱ्यांसाठी कधी चांगलं आहे ना?
तुपकर साहेब, तुम्ही बुलढाणा लोकसभा लढण्यासाठी घोषणा केलेली आहे, कुठपर्यंत तयारी झाली आहे तुमची?
नाही, लोकांनीच उत्स्फूर्तपणे या निवडणुकीची तयारी हाती घेतलेली आहे. गावागावात शेतकरी लोकवर्गणी उभी करतायत, लोकच गावागावात बैठका घेतायत, गावागावातले लोक या लोकसभेच्या निवडणुकीसाठी फिरतायत आणि लोकांचाच आग्रह आहे की या लोकसभेच्या आखाड्यामध्ये आम्ही उतरलो पाहिजे आणि लोकांनीच या निवडणुकीची सूत्र आता हाती घेतलेली आहेत. त्यामुळं जोरदार तयारी गावागावात लोकांनी उत्स्फूर्तपणे सुरू केलेली आहे. ज्या गावात मी कधी काही गावांमध्ये मी गेलो नाही त्याही गावातले लोक स्वतः वर्गणी काढून मला फोन करतात की आम्हाला वर्गणी द्यायला यायचं आमच्या गावात या. एक उत्स्फूर्त प्रतिसाद गावागावातल्या शेतकऱ्यांचा, तरुणांचा आणि महिलांचा या निवडणुकीच्या माध्यमातून आता आम्हाला मिळतोय.
तुपकर साहेब, तुम्ही लोकसभेची घोषणा केली आहे, कुठपर्यंत तयारी झाली?
आणि असं आहे की मला काय वाटतं यापेक्षा सामान्य लोकांना काय वाटतं हे महत्वाचं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, तरुणांसाठी गेल्या वीस वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय. त्यामुळे गावगाड्यातल्या सामान्य माणसाची इच्छा आहे की या लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आपला एक प्रतिनिधी गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी लोकांचा माझ्यावर एक फोर्स आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरा, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही एक वोट एक नोट देऊ, आम्ही लोकवर्गणी करू, पण तुम्हाला या निवडणुकीमध्ये आम्ही विजयी करू, हा लोकांनी निर्धार केलेला आहे आणि लोकांच्या आग्रहास्तव या लोकसभेच्या आखाड्यामध्ये आम्ही उतरणार आहोत.